नमस्कार मंडळी, आज आपण अनेक आजारावर अशी बहुगुणी मस्त जवसाची चटणी पाहणार आहोत. ताटाची शोभा वाढवणारी व तोंडाची चव वाढवणारी अगदी झटपट साध्या सोप्या पद्धतीने जवसाची चटणी पाहणार आहोत. तर जवस हे अनेक रोगावर आपणाला मात करण्यासाठी ताकद देते आणि खूप अशा अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या ह्यापासून आपल्याला विटामिन्स मिळतात. तर केसापासून ते नखापर्यंत प्रत्येक आजारावर गुणकारी अशी ही जवस आहे. तर हे साहित्य घेतलेलं आहे जवस, तीळ आणि लाल मिरच्या, लसूण, कढीपत्ता. तर हे सगळे जे जिन्नस घेतलेले आहेत खूप आपल्याला ह्यापासून फायदे मिळू शकतात. तर इथं मी छान असं जवस घेतलेला आहे. छान जवस तडतड उडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचा आहे. मीडियम फ्लेमवर आपल्याला ही जवस भाजून घ्यायची. छान अशी जवस थोडीशी दिसायला सुद्धा हलकी होते आणि मोठी झाल्यासारखी फुगल्यासारखी वाटते आणि तडतड उडायला लागली की ती काढायची. तीळचं पण तसंच आहे. छान असं मीडियम फ्लेमवर तडतड उडेपर्यंत भाजून घ्यायची. ते दोन्ही जिन्नस थंड करायला ठेवून द्यायचं आणि ह्यामध्ये लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. तिखट असेल तर कमी घ्या. आणि त्यामध्ये कढीपत्त्याची पाच सहा पानं टाकलेली आहेत. ते छान असं कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ह्यावर परतून घ्यायचं आहे. कढीपत्तासुद्धा छान असा कुरकुरीत होतो भाजल्यावर. तर अशा पद्धतीनं बघा छान असं मी हे सगळे मिरच्या आणि कढीपत्ता भाजून घेते. त्याचमध्ये आपणाला लसूण टाकायचा आहे. तर मी लसूणचे फक्त मागच्या ज्या कळ्या असतात ते काढून घेतलेले आहेत. लसूण चांगल्या प्रकारे सोलून घेतलेला नाही, तर अशा पद्धतीनं थोडीशी साल ठेवलेली आहे, त्यामुळे चटणीला अप्रतिम टेस्ट लागते. तर अशा पद्धतीनं बघा थोडेसे एक चमचा जिरं घेतलेला आहे. हे सगळं आपल्याला भाजून होत आल्यावर नंतर जिरं टाकायचं आहे, कारण जिरं जास्त आधी टाकलं की ते कडवट होतो, काळपट होतो. त्यामुळे थोडंसं हे भाजून झाल्यावर लास्टला जिरं टाकून परतून दोन मिनटं हे सगळे जिन्नस थंड करायला ठेवायचं आहे. तर पाच मिनटं आपल्याला हे सगळे पदार्थ थंड करून घ्यायचं. थंड झाल्यावर लगेच एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला एकदम असं बारीक हे बारीक असं वाटून घ्यायचं आहे. खलबत्त्यामध्ये वाटा अजून अप्रतिम अशी टेस्ट लागते. तर प्रत्येक जणाच्या घरी खलबत्ता नसतो, त्यामुळे मिक्सरमध्ये सुद्धा वाटलं तरीही चालेल. बघा ह्यामध्ये आता मिक्सरचं मी भांडं घेतलेलं आहे. माझ्याकडे सुद्धा खलबत्ता अवेलेबल नाही, त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्येच हे सगळे पदार्थ टाकून घेते आणि छानसं हे वाटून घेणार आहोत. त्याआधी ह्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. तर इथं मी अर्धा चमचा चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे आणि थोडीशी वरतून लाल तिखट टाकलेली आहे. नाही टाकली तरीही चालेल, ज्या मिरच्या आहेत त्या तिखट नव्हत्या म्हणून मी थोडंसं लाल तिखट टाकलेले आहे. तर अशा पद्धतीनं थोडंसं बंद चालू करत आपल्याला हे फिरवायचं आहे. जास्तच असं एकदम बारीक पावडर बनवायची नाही, थोडीशी अशी रवाळ ठेवायची, त्यामुळे टेस्ट अप्रतिम लागते. हे तुम्ही चटणी मस्त भाकरीसोबत, भातासोबत, आणि ज्वारीची भाकरी, चपाती असं प्रत्येक कोणत्याही ह्याच्यासोबत खाऊ शकता. मस्त दही आणि ही जवसाची चटणी मस्त कॉम्बिनेशन आहे. नक्की तुम्ही एकदा अशा पद्धतीची चटणी करून खाऊन बघू शकता आणि टेस्ट तर अप्रतिम लागते. तुम्ही जर कधी बनवली नसेल या पद्धतीनं तर ही पद्धत वापरून बनवा. अगदी साधी सोपी, अगदी दहा मिनिटात तयार होणारी ही रेसिपी आहे किंवा चटणी आहे. तर अशा पद्धतीनं बघा मस्त आपली ही जवसाची झटपट होणारी चटणी तयार झालेली आहे. ही पद्धत कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.